छान अशा कृती करूया.
हां.
हा, तर त्याच्यामध्ये आपण स्वतः काय करू शकतो, प्रत्येक बाळ आपण काय करू शकतो याच्याबद्दल आज आपण छान छान कृती करूया. तर मी आता ह्या माझ्या पहिल्या छोट्या बाळाला तनिषला मी सांगते, तनिष बाळ उठ बघू,
हां मॅडम.
तुला उडी मारता येते का?
मारता येते मॅडम.
हा, मग एक उडी मारून दाखव मला.
सावकाश.
छान छान छान, बस. हा, तू चैतन्य उभा राहा बघू.
हां मॅडम.
हा, तू केस विंचरून दाखव मला, कसे केस विंचरशील? तुझा कंगवा कंगवा दाखव हातातला. ओके ओके, आणि कसं विंचरशील केस? वा, छान छान छान, तू बसू शकतोस. हा, त्यानंतर अमोल बाळा उठ. आता तुला पतंग उडवायचा आहे, मला कृती करून दाखव बघू, कसा पतंग उडवशील? गेला का उंच? गेला ना? ओके, छान छान, सुंदर केलीस हा अमोल बाळा तू कृती. आता पांडुरंग बाळा उठ बघू, तुला चेंडू फेकता येतो?
हो.
दाखव बघू मला चेंडू फेकून. अरे वा, छानच. क्रिकेट खेळतोस का तू घरी?
हो, थोडं थोडं खेळ.
छान छान, बस, छान कृती केलीस. आता भूमी उठ बाळा तू, तुला दोरी उड्या मारता येतात? मला मारून दाखव बघू, ऍक्शन करून दाखव मला, म्हणजे कृती करून दाखव, कशी दोरी उडी मारशील तू? अरे वा, छान, प्रश्नच नाही. बरं, हम्म, आता वेदा बाळा ये तू पुढे. आई चूल पेटवते बघितलीस का तू कधी? मग चूल पेटवण्यासाठी, जास्त पेटण्यासाठी ती फुंकर मारते, मग ते दाखव बघू तू कशी आई तुझी फुंकर मारते. अरे वा, छान आई निरीक्षण करतेस हा. गुड बॉय, गुड गर्ल आहेस तू, छान आहे मुलगी. बरं, आता तू कोण? ऐश्वर्या, उठ बघू. तुला चार चाकी तू गाडी बघितलीस का? कसे चालवतात दाखव मला चार चाकी गाडी. अरे वा वा, वेगात जायचं असेल थोडस नाहीये, ठीक आहे, म्हणजे तू ऍक्शन मला चांगली करून दाखवलीस हा, प्रश्नच नाही.
गेलं.
आता हम्म भक्ती, भक्ती नेहमी पुढे असते, आज गप्प का राहिली? ये बाळा पुढे. तुला कोणती कृती आवडेल करायला? क्लॅप देता येतील का? टाळ्या वाजवता येतील? वाजवून दाखव मला. अरे वा, छान छान छान. केव्हा वाजवतेस तू टाळ्या सांग?
कार्यक्रम
संपले, भाषण संपल्यानंतर.
हा, ओ ओके ओके, वा छान छान छान. मीरा बाळा उठ. नेहमी तू कृतीमध्ये पुढे असतेस. तुला कोणती कृती नेहमी आवडते? झाडाला पाणी घालायला आवडतं ना? मला दाखव बघू कसं घालतेस झाडांना पाणी.
पण बाई, आता पाऊस पडतोय ना, आता कसं लावू?
नाही, ओके ओके. मग तू एक रोपटं लावलं असशील ना, मग कसं लावलं दाखव मला ते. अरे वा वा वा, अरे छान, माती पण घातली, वा छान, पाणी पण घातलं. हम्म, आता कोण राहिली आमची? राधा. हम्म. बर, राधा ये बाळा. हम्म. राधा बघा सगळ्यांना सहकार्य करते. सकाळी लवकर येते शाळेत आणि काय करते, वर्गात पहिल्या आधी झाडू मारून घेते. कशी मारते बाळ, सगळ्यांना दाखव बघू. अरे वा वा वा, म्हणजे बघा अगदी वाकून व्यवस्थित एवढा सुद्धा कचरा ठेवत नाही वर्गामध्ये ती. मी ती स्वच्छ करते वर्गा वर्गामध्ये का एकदम स्वच्छता. छान छान. आता आमची कोण राहिली बघू? हा, मीरा टू राहिली. रा बाळा ये. हम्म. तू तर फुलांचे छानच गुच्छ तयार करतेस, खूप फुलं घेऊन येतेस. तुमच्या तर घरी खूपच फुलं आहेत. मग तू गजरा करतेस आणि दरवाजांना लावतेस ना, सुशोभन करतेस. मग तर सुई दोरा नेहमी घेऊन येतेस. तू कशी फुलं होतेस दाखव जरा. घे घे ठीक आहे, सुई घे, हे घे. आणि तू आणलेली फुलं घे तुझ्याकडची. हा, आणि मला ओवून दाखव बघू. बघा हा, सगळ्या मुलांनी बघा, एक पान एक फूल घालते आणि किती सुंदर गजरा करते. आपल्या वर्गाला बघा साहेबां भेट देत आहेत. गट शिक्षणाधिकारी मॅडम तुम्ही बघता, परब मॅडम येतात, केंद्र प्रमुख मॅडम येतात. पहिल्या आधी दरवाजात येऊन ते हार बघतात आणि विचारतात कोण मीरा टू आहे? मीरा दोन आहेत, मग मीरा वन आणि मीरा टू असे दोन नावं ठेवलेली आहेत आम्ही. तर बाळांनो, तुम्ही इतका छान प्रतिसाद दिला म्हणजे आम्ही सांगितलेली कृती करू शकतो. आम्ही काय करू शकतो, आम्ही काय करू शकतो हे सगळ्या मुलांनी दाखवलेलं आहे प्रत्यक्ष कृती करून. तर आपण असे अनेक कृती करू शकतो. आईला मदत करू शकतो, भांडी घासू शकतो, कपड्यांच्या घड्या करून ठेवू शकतो, कचरा मारू शकतो, शाळेतल्या अनेक ॲक्टिव्हिटीज कृती आपण करू शकतो. तेव्हा बाळांनो, ह्याच्याही पेक्षा पुढच्या पाठामध्ये अजून जास्त आपण कृती घेऊया. आणि तुम्ही आज घरी काय करायचं, तर आई काय काम करते, बाबा काय काम करतात त्याची यादी तयार करा. उद्याच्या पाठाला येताना ती घेऊन या. आता आपण कृतीच केल्या. आता एक छोटंसं मी एक गाणं आपण करूया. मी तुम्हाला करून दाखवते, तुम्ही ते माझ्या मागून कृतीयुक्त म्हणा. छोटंसं आपण गाणं घेऊया, अगदी थोडं, कारण तुम्ही दमलात मगापासून कृती करून.
उभं राहून करायचं.
हो, उभं राहायचं, उभं राहायचं, बसून नाहीच करायचंय, कारण ते कृतीयुक्त आहे. बर, बघा हा.
सगळे राहिलात का बाळांनो उभे? माझी गुणी बाळं आहेत सगळी. हं. आता बघा हा, मी आधी एकदा तुम्हाला करून दाखवते आणि नंतर तुम्ही करा. आधी फक्त बघा. दोन होती अंडी, दोन होती अंडी, त्यांना लागली थंडी, त्यांना लागली थंडी, थंडी लागली वाजायला, थंडी लागली वाजायला, अंडी लागली नाचायला, अंडी लागली नाचायला. हं? आता बघा, तुम्हाला समजलं ना? आता माझ्या मागून तुम्ही म्हणा. दोन होती अंडी,
दोन होती अंडी,
दोन होती अंडी,
दोन होती अंडी,
त्यांना लागली थंडी,
त्यांना लागली थंडी,
त्यांना लागली थंडी,
त्यांना लागली थंडी,
थंडी लागली वाजायला,
थंडी लागली वाजायला,
थंडी लागली वाजायला,
थंडी लागली वाजायला,
अंडी लागली नाचायला.
अंडी लागली नाचायला.
नाचा नाचा नाचा, अंडी लागली नाचायला, अंडी लागली नाचायला. छान छान छान, सुंदर कृती केलात तुम्ही. बसा मुलांना. असंच तुम्ही काय करा, तुम्ही सुद्धा एक छोटंसं असं गाणं तयार करून घेऊन या. तुमच्या घरातल्या आजीला विचारलात, आईला विचारलात आणि करून आणलात तरी हरकत नाही, तुम्ही स्वतः तयार केलात तरी हरकत नाही. हा तुम्हाला मी अभ्यास दिलेला आहे घरी की तुम्ही काय करा, आई आणि बाबा जे काम करतात त्याची यादी तयार करून आणा. म्हणजे एक आई दळण कसं दळते, कपडे कसे धुते, हे मला उद्या तुम्ही कृती करून दाखवा. आणि जसं हे छोटं गाणं आपण तयार केलं तसं तुम्ही उद्या छोटंसं बडबड गीत उद्या म्हणून दाखवा मला. हा तुम्हाला मी घरी घरचा अभ्यास दिलेला आहे. तेव्हा धन्यवाद बाळांनो. आता आपण शाळा सुटलेली आहे, आपापल्या घरी जाऊया. उद्या परत आपण या वर्गामध्ये येऊया.
Close.
Madam.